बरं झालं मला भेटलास तू, पडदिशीनं आलो तरी. चल बरं का. बरं झालं वेळेत गाडी भेटली. आज खंडेरायाचं दर्शन घ्यायचं होतं, नाही तर लांबनं मला चालत यायला लागलं असतं. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, मल्हारी मार्तंड जय मल्हार. हा, हे खंडेराया, तुझं दर्शन घेतल्याशिवाय एक दिवस मी कधी जात नाही असं. खंडेरावाच्या नावानं चांग भलं. बरं झालं खंडेरायाचं दर्शन झालं. एक तर खंडेरायाचं दर्शन झाल्याशिवाय ना माझा दिवस चांगलाच जात नाही. नवीन एक तर झेरॉक्सचं दुकान टाकलंय, पाडदिशीने दुकानात गेलं पाहिजे.
बोल खंडेराव महाराज की जय.
दर्शनाला आले का काय बाबूराव?
हा दर्शनाला. तो झाला का दर्शन?
हा माझं झालं दर्शन.
मग आता मी घेतो ना दर्शन.
पण बाबूराव हे चांगलं नाही बरं करा.
हा काय
काय म्हणून काय वर तोंड करून विचारताय राव?
ते आज काय बोल राहिले तू?
काय बोलू राहिला म्हणजे?
मग झालं काय मग?
झालं काय अजून मलाच विचारताय?
हा मग आता दर्शनाला आलोय, दर्शन घेऊन राहिलोय. तू दर्शन घेतलंय निघालाय.
हो बर्फी द्यायची.
बर्फी?
हा.
का बदल?
तुम्हाला नात झाली ना?
आणि तुला काय माहिती?
मला काय माहिती? हो माझा आजोळ नाही का सायखेडा, माझी आजी आजारी होती, तिला दवाखान्यात ऍडमिट केली होती.
हा हा का? का रे गंगाराम इकडे बरं बस बरं इकडं.
हा हा
तू आज कोणत्या दवाखान्यात ऍडमिट करेल?
आपला गोग्यांचा दवाखाना नाही का?
गोग्यांची ना?
हा तिथं ऍडमिट केली होती, म्हणून मी आजीला बघायला गेलो होतो.
हा हा हा. बर.
तेवढ्यात तिथं तुमची मुलगी होती दवाखान्यात. माझी आजी अशी ह्या खोटवर आणि तुमची मुलगी त्या खोटवर.
हा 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 हा.
मग तिथं तिला बघितलं तर म्हणलं मस्तपैकी नात झाली. मग तिला बिस्किट पुडा घेऊन दिला. तुम्हाला नात झाली राव, आनंदाने तुम्ही आहे ना मस्तपैकी बर्फी वाटायला पाहिजे होती.
ज्यावेळेस माझी मुलगी डिलिव्हरी झाली ना त्या दिवशी एक तासानंतर मी लगेच बर्फी आणली 5 किलो, अख्ख्या गावात वाटली.
हा
तेव्हा तू कुठे गेलता?
हो बाबाराव, तुम्हाला तर माहिती आहे सिन्नरला माझं झेरॉक्सचं दुकान आहे.
झेरॉक्सचं काही टाकलं?
हा आत्ता जो महिना झाला की.
आणि तू का बोलला मला असा?
मग सकाळी एक तर दर्शन घेतो खंडरायाचं आणि असाच जातो सिन्नरला मी.
हा हो का?
हा
म्हणून तू आता मग बरं का तू बर्फी खायला.
पण संध्याकाळी मला बर्फी द्या बरं का.
बरं तुला ध्यान करून बर्फी देईल. हा
हा बरं येऊ का?
हा ये.
मला पण उशीर झाला, एकतर दुकानावर गेलं पाहिजे.
नाही नाही ये जाऊन ये, टाईम आहे तवाला.
हा
मी आता दर्शन घेतो. हा हा.
बरं बरं घ्या दर्शन मग.
चला आता आहे ना संध्याकाळी ना गंगारामला पण बर्फी द्यावा लागेल. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट.
हॅलो, हां काय ग रुपाली, काय करते? हां हां, चहा पाणी नाही घेतला अजून का बरं ग? अगं मी ना हे हरभरे टाकले वाळत, मग तुम्ही चहा बी घ्यायचा ना. सकाळी दिला 7ला बाया, म्हणजे 7ला डिस्चार्ज दिला ना, मग अजून कोणाचाच पत्ता नाही. हं? तिचा नवरा, सास सासरे कोणीच येईल नाही. बाई लय खट्याळ माणसं भेटले ग. हां काय करायचं सांग बरं आता. अगं मग भूक लागली तर खाली जायचं, हॉटेलमधून काय आणायचं, तिलाही खाऊ घालायचं, तू खायचं. हां मग आता नाही येते तर त्यांची कवर वाट पाहत बसत्या. फोन बिन लावायचा ना तिला म्हणा. हां हां मी जाते, ते गेले बाहेर, त्यांना बोलून आणते. बरं बरं देते त्यांना पाठवून मग. हं. हा ठेव मग. बाई लय खट्याळ माणसं भेटले. डिस्चार्ज दिलाय सकाळी 7 वाजता. हं? अजून नवऱ्याचा पत्ता नाही, सास सासऱ्यांचा पत्ता नाही बिल भरायला. हां आणि त्या बाळातनीला तिकडं खायला डबासुद्धा आणून देईल नाही. हां काय लोक राहत्या. चाल बाई आता आहे ना दरवाजा लावून घेते आणि यांना जाऊन सांगते ना.
अरे दर्शनाला आलो, बसलं बसलं इकडं मंदिराजवळ, पण पोरं आणि माणसं रे इतकी गर्दी करते ना, तर निवांत असे बसून येते नाही. काय लोक आहे बुवा. अरे एक तर रोडच्या कडेला आलं मंदिर.
बाई या काय येतं इडच बसेल का हो?
काय
तुम्ही इडच बसून राहिले का?
मग आता काय करते घरी येऊन?
अहो
एक तर लाईट नाही, तिला मोकार गरमाट होते, म्हणलं मग चारा पाणी केला जाणार राहिला.
हां
मग बसलो मंदिरात, दर्शन घेतलं आणि इकडंच बसलो.
आपण मग घरी यायचं. हां
तेच तर मी तुला सांगितलं ना आता, ते घरातही बसवत नाही.
अहो आता काय सांगू बाई, माझ्या डोक्याला ना लय टेन्शन झाले पा.
आता काय टेन्शन तुझ्या डोक्याला?
तुम्ही मस्त इकडे येऊन बसले, त्या रुपालीचा फोन आला होता.
हा रुपालीचा?
हा मा बहिणीचा.
हा, काय म्हणा?
ती म्हण सकाळी 7 वाजता डिस्चार्ज दिले.
सकाळीच?
हा तो पाहुणा अजून येईल नाही तिकडे दवाखान्यात बिल भराय.
मग म्हणजे सोडायला आले नाही का अजून ते?
कोणीच नाही, सास सासरे नाही, तो पाहुणा नाही, देर बाया नाही, कोणीच कुत्रं नाही तिकडं. हं?
बरं मी फोन करून पाहत थांब.
आता ती रुपाली एकटी काय करील बरं? हं?
आधी ते जवायला फोन करू का यायला करू?
करा कोणाला बी, मला नका सांगू बाई.
बरं यायलाच करतो. नाही फोन तर स्विच ऑफ येतो का यायचा?
मग त्या पाहुण्याला करा जावायला.
पाहुण्याचा फोन स्विच ऑफ आहे.
म्हणजे दोघांनी फोन बंद करून ठेवले.
हा, दोघांनी फोन बंद केले.
हा? तुम्हाला म्हणत होते का तिला इकडे घेऊन या डिलेवरीला, तसं बळच. हा
आता बळच आता ते म्हणा नका नेऊ म्हणा, आमच्या आमच्या आम्हीच करतो म्हणून डिलिव्हरी.
काय हाल आहे त्या पुरीच्या तिकडे दवाखान्यात.
हा
हा सकाळपासून जेवेल नाही माहिती का बाळातील.
आपण का तिला काय घ्यायला गेलो नव्हतो का? हा काय बोलत आहे तू मार.
अहो चहाचं पाणी पियेल नाही त्या पुरी सकाळपासून. त्यांना वाटतं सुट्टी झाली आता आम्ही घरी जाऊ, तशाच बसल्या उपाशी.
बरं मग मी आता त्यांच्याकडून जाऊन येऊ का?
मग आता काय इकडं बसून चालणार आहे का? हा आणि ते बिलाचं,
नाही नाही, मग आता जाऊन येतो का? थांब आधी, थांब थांब आधी ना रुपाली विचारतो, फोन लाव.
काय करायचंय?
हा थांब 2 मिनिट थांब, तू बोल नको. हॅलो रुपाली, दाजी बोलतो मला. अगं किती बिल झालं आहे का? 50,000. बरं नात बरी ना आपली? हां मग तेच. मग हे कोणीच नाही आले का तिच्या घरचे? नाही आले. बरं आता मी जातो त्यांच्या पाहतो काय म्हणते काय नाही. त्यांना फोनही लावून पाहिले, दोघा बापल्या काही फोन स्विच ऑफ येते. हां तर मी आता त्यांच्या घरी जातो डायरेक्ट. हां जर नाहीच आले तर मग मी येतो तिकडे दवाखान्यात डायरेक्ट. हां चालेल. बरं शांती, आता मग आता रुपालीला केला आहे फोन, तर ते म्हणे 50,000 रुपये बिल झाले.
हा 50,000 झाले.
हां तर मग आता आपण मी काय करतो, तिच्या बापाकडून आणि त्यांच्याकडून जाऊन पाहतो. फोन तर लागते नाही त्यांचे ना.
हा
हां
मग कोणाकडे चालले तुम्ही?
मग पोराकडून पोराच्या बापाक जावंच लागेल ना,
म्हणजे तुम्ही त्यांच्या दारात चालले. हा त्यांना काळजी नाही का पोर बाळाती नाही, हा तिच्याकडे लक्ष टाकावा. हा त्यांना माहिती आहे आता बिल भरायला लागेल ना, म्हणून दोघांनी फोन बंद करून ठेवले.
मग त्याच्यामुळे ते तोंड लपित असेल आता.
हा मग तोंडाला पित्या.
हां
मग आता काय करायचं? 50,000 बिल कोणी भरायचं सांगा बरं?
मग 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 त्यांनी मोठे करायचे नव्हते ना, मग आपण गेलतोच घ्यायला पुरीला आपल्या.
हा
हा आपण खर्च केला असेल, आपण आपली पोरगी होती आपण खर्च करणार होतो ना. पण
तुम्ही ना पाहतानी सुईचं पाहिलं नाही मागणं. हा पार ठेवलं पोरीच्या आयुष्याचं वाटोळं करून.
काय तिच्या आईला काय झालं आता, काय झालं शांती?
हा
हे बघ माणसाला बरं वाटत होते, पण ते लग्न झाल्यानंतर त्यांच्या वागणुकी आता कळायला लागल्या. आई एकपट, बाप दुप्पट, पोऱ्या तिप्पट. हा
आपण म्हणतो जावा आता पोरं सोरं झाले, आपण सोडून दिलं सगळं. हा
काय खरं झालं नाही पोरीचं आपल्या.
मग आता ते बिलाचं कसं करीत सांगा बरं?
आता पाहतो ना जाऊ काय म्हणते काय नाही. नाही म्हटलं तर मग आता शेवटी मला ओझ आहे, मलाच उचलावं लागेल ना. हा
मग काला त्यांनी ठेवावा तिकडं, इकडं आमच्या आम्ही केलं असतं ना कसं बी आपण.
तेच ना, म्हणजे आपण तर गेलतोच ना घ्यायला पोरीला.
हा
नाही नाही म्हणा आमच्या आम्ही करणार म्हणून डिलिव्हरी इकडं. हां सांगायला किती उचला आकार सांगत होते.
तुम्ही आता इकडे ना बसून राहू नका, जा पटक्यान त्या जावायाकडं. हा हा
हां बरं जातो मी, तू आता घरी जाय.
एवढा मोठा दवाखाना आहे ते का तसं सोडणार आहे का बिल भरल्याशिवाय? हा सकाळपासून त्या पोरी उपाशी, जावा पटक्यान.
नाही ना, बरं मी जातो आता. हां तू जाय घरी, घरात नाका कर व्यवस्थित, ते जरा चारा पाणी कर.
हा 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 जा तुम्ही.
हा.
बरं झालं गाडचा टेम्पो भेटला. चला आता जावायच्या घरी जाऊन पाहतो, जावाई घरी आहे की नाही काय नाही. ते दरवाजा तर लोटेल, ते कडे आतून लावले का? ते इकडे कुलूप लावेल. ते आता कुठे गेलं सर्व जावई? हं? काय वैताग झाला डोक्याला. हं? उन्हा तानाचं यांच्या मागं पळायचं काम झालं बा आता. हं? त्यांची बायको दवाखान्यात ॲडमिट आहे, डिलिव्हरी होईल आहे, डॉक्टरनं सकाळी डिस्चार्ज दिले. इतके निष्काळजीपणाचे माणसं मी कुठंच पाहिले नाही. हां, संबंध करून पस्तावा झाला मला. हां, एक तर त्यांनी सांगायचं ना मग तुम्ही जा तुम्ही बरा, ते सुद्धा नाही. फोन स्विच ऑफ करून ठेवले बापल्या काय नाही. याला काय निर्लज्ज लोक आहे गाडचे. हां, हेट लय अवघड लोक आहे. त्याला इकडे काय दिसना बा. हं? हा, या इकडे एक पोरगा, त्याला विचारून तरी पाहतो. हो, राम राम.
राम राम. काय मग बर्फी घेऊन आले काय?
अहो बर्फी ना, ज्या दिवशी डिलिव्हरी झाली का त्या दिवशी अख्ख्या गावात वाटली मी मावाल्या.
हां. अरे वा.
हा, पण आता काय झालं माहिती आहे का, आता दवाखान्यात 8 दिवस होती पोर.
हां हां.
पण आता 8 दिवस झाले, मग आता आता येईन जावा का नाही, डिस्चार्ज दिला डॉक्टरना, मग आता सोडवायला जावा का नाही येईन.
हां बरोबर आहे ना.
अहो हे जाय ना, फोन स्विच ऑफ करून तुले.
एक बोलू का तुम्हाला?
हा बोला ना. काय
तुम्ही ना तुमची पोर देऊन आहे ना फसले.
हा, फसले कस काय हो?
हां. अहो, तुम्हाला कोणी दाखवलं हे?
आता कसं राहते माहिती का, हाय थोडा नातेवाईकाचा संबंध होईल तो.
अहो हे लोक लय नीच आहे.
म्हणजे
आता काय सांगायचं तुम्हाला, सगळं गाव एकीकडं आणि हे एकीकडं.
हा, असं आहे काय?
हां, असा स्वभाव आहे यांचा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बरं का पाहुणे, ते काय दवाखान्यात जाणार नाही, डॉक्टरचं बिल पण भरणार नाही.
हा हा ना.
तुम्हीच आता दवाखान्यात जा, डॉक्टरचं बिल भरा आणि तुमच्या पोरीला घरी घेऊन या.
अहो पर कमी कमी फोन तर उचलायला पाहिजे ना. पैसे नसेल तर जाऊ द्या, नसू द्या, पण फोन होतं बोलायला तर पाहिजे का नाही?
हा ते बरोबर आहे म्हणा, ते बरोबर आहे, पण पैशाला आहे ना ते त्यांच्या हातून पैसा नाही निघत.
हां, बरोबर आहे की नाही? हां, अहो निघत नाही तर मग ठेवायचीच का आला डिलिव्हरीला तिथं? आमच्या आम्ही घेऊन जात होतो ना डिलिव्हरीला.
हा ना.
हां, काल आम्हाला उन्हा तानामध्ये इकडं पळावं लागलं असतं.
अहो त्यांना मोठे की करायची एवढी घाण सवय आहे ना, आता काय सांगायचं तुम्हाला.
हं. काय ती मोठ्या की महागात पडते ना हो, दुसऱ्या माणसाला पेच पडून राहिला ना. सांगा बरं. हां, आज 3 माणसं तिथे गुंतून बसले दवाखान्यात सकाळपासून. डॉक्टरांना सकाळी डिस्चार्ज दिले आणि आता आम्हाला 12 वाजता फोन आला.
अरे बापरे. आता आहे ना तुम्हीच बिल भरून टाका आणि तुमची पोर तुमच्या ताब्यात घेऊन टाका.
बरं मी काय म्हणतो आता नेमके मला सांगा ना, ते नेमके कुठे भेटतील बा?
त्याचा अड्डा आता गावात तर काही जात नाही, गावात त्याला काही उभं करीत नाही कोणी. आता हे बा असं जा थोडं तिरपवाळा, हा तिथंच बसेल असेल.
हां, असं का, झाडाखाली का?
हा बाकी गावात त्याला कोणी उभं करीत नाही.
बरं येऊ का मग पाहुणे?
हा या.
पाहतोय बा, भेटला तर ठीक, नाही तर जातो दवाखान्यात.
पेमेंट बँकेतून पैसे काढतो, लगेच बिल भरून पुरीला घेऊन येतो. मग आता काय करत्या, कुठे यायच्या मागं पळा त्या.
तुम्हाला बरोबर आहे,
मग न्यायला आले का पुरीला, मग तवा कणकितो, तोपर्यंत नाही.
बरोबर.
आता त्याला मग बाबारावचा इंगा दाखवतो कसं काय. येऊ का?
हा या.
नाही आता कुठं पाहावं आता. तो बाबा म्हणला इकडं तिकडं सरळ जाण असे जाण, काय दिसना बा. अरे हा दिसला दिसला, बरं आहे सापडला. नमस्कार जावाई,
हो नमस्कार नमस्कार.
काय करते?
काय नाही, ये मित्राची वाट पाहत होतो.
हा का?
हा.
कुठे गेले वडील तुमचे? वडील?
वडील ते दाव्याला जायले ना.
आई?
आई ती कांदे काढायला जायले.
कांदे.
काय म्हणते, काय फोन नाही काय नाही.
मग फोन केले तर तुमचे फोन स्विच ऑफ आहे, तो काय बाप लेकायचे. हा
हा रे हा, पा माझा फोन आहे ना सकाळी सकाळी पाण्यामध्ये पडला.
हा ना?
हा तो घरामध्येच ठेवलाय बंद करून.
अहो मला किती त्रास झाला. हा किती फोन केले तुम्हाला, दोघा बाप लेकायचे फोन जर स्विच ऑफ आहे. हा
दादाचाही फोन बिघडलाय, जुनं डबडं आहे ते, त्याच्यामुळं काय काम.
हा नवे नवे घेऊन टाकायचे ना, दबडे वापरायचं काही आता काहीच राहील नाही तुमच्या कसं.
फोन नवा घ्यायला काय घेऊ आम्ही, पण आता तुम्हाला माहिती आहे ना बांगल्याचं काम चालू आहे आपल्या.
नाही चालू आहे तुमच्या बांगल्याचं, पण वाटलंच मग फोनची गरजच आहे ना हो.
हाय पण आता ते बांगल्यालाच इकून तिकून पैसे आपण लावले, तुम्हाला चांगलं माहिती आहे.
हा ना?
मग
बरं मग मी बरं त्या पुरीला डिस्चार्ज दिला आहे
हा दिला ना.
तुमच्या बायकोला, गोग्या चिड, बरोबर आहे ना?
हा दिला ना. हा
मग का बरं गेले नाही सोडायला?
अहो आता ते डॉक्टरनी एवढं बिल केलंय 50,000 रुपये.
हां
आता मग याच्याकडं त्याच्याकडं पाहत होतो, आता या मित्राकडे आलो होतो, पण इथं कोणीच दिसेना बा.
मग तुम्ही पैसे पाहायला आलते का?
हा सकाळचं गाणा गाणा हिंडतोय बा, कोणी पैसे देतं का? पैसा तर पाहिजे ना, डॉक्टर सोडणार आहे का तसं?
का तुमच्या घरात काहीच चालत नाही?
तुम्हाला काय म्हणायचं नेमके?
काय म्हणायचं म्हणजे काय?
मग
अहो वाजली किती पोरं ते तीन माणसं सारखे तिथं दवाखान्याच्या बाहेर बसेल.
बसले मग आता, मग तुम्ही जायचं बिल दे भरायचं तिथं, मग सोडून आणायचं तुम्ही.
कोण आम्ही? मग ज्यावेळेस मी पोर न्यायला आलो तेव्हा म्हणा आम्हाला करायची डिलिव्हरी.
पार हिरमोड झाला आमचा सगळा.
का बरं?
मग काय,
काय इरमुड झाला?
अहो तिसरी पोर झाली.
म्हणजे पोर झाली म्हणून तुम्ही जाते नाही का दवाखान्यात?
पार माझ्या याला तर पार असं नको नको हिवतापच आला.
येऊ ताप आला का?
ती सारखी घरामध्ये येऊन जाऊन सारखी कटकटच घाली ती महाभोवती.
जाते का काय?
हो नीट बोला जरा.
मग नीट बोला म्हणजे काय?
हा काय तिसरी पोर झाली, आम्हाला पोराची अपेक्षा होती आम्हाला.
काय बोल राहिले तुम्ही? हा अहो मला निरोप लागला, डिलिव्हरी झाल्या झाल्या नात झाली, मी 5 किलो बर्फी वाटली गावामध्ये.
बरे वाटले.
हा
मग आता ये इथं बिल भरावं डॉक्टरचं आणि सोडून आणा तुम्ही.
हा मग तुम्ही काय आला दरवर्षाला नातू दाखवायला का मग? हा
काय आम्हाला नातवाचं तोंड पाहायला आम्हाला भेटणार नाही, आम्हाला माहीत झालं.
हा.
आम्हाला लय अपेक्षा होती, म्हटलं आता तिसऱ्यांदा आहे आपला मुलगा होईलच बा.
आईला एवढे नालायक माणसं भेटतील हे मला नव्हतं माहिती.
हो.
हा.
तोंड सांभाळून बोला.
गावी काय तुम्ही की काय हो, काला बोला ते जास्त.
एवढे ओ, आम्हाला काय करायचं त्या गावाशी?
हं? हा. हा.
काय करायचंय?
तुम्हाला ना.
हा.
बरोबर आहे. येतं कोणी जवळ येतं?
आम्हाला काही गरज नाही कोणाची.
नसतं वांग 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 वांग. हा.
आम्हाला गरज नाही कोणाची.
कोणी पाहुणा आला का लगेच वांग वांग तोंड टाकायचे कुणाला हा.
तुम्ही इथं काल आले?
काल आले पाहिजे, तुम्हालाच पाहायला आलोय.
हा, मला बिल मी काय भरू शकत नाही, आमच्याकडे पैसेच नाही.
पहिलं बिल भरा. हा. पैसे नाही पाहिजे. दोन्ही डिलिव्हरी मॅच मॅच डिलिव्हरीचे पेमेंट भरलंय ना, आता तिसरं मीच भरू का?
हे बघा, आम्हाला अपेक्षा होती, आम्हाला असं वाटलं होतं पोर होईल म्हणून म्हटलं. माझ्याही म्हणले भाऊ आता आहे ना इथं आपल्या इथंच ॲडमिट कर म्हणे डॉक्टरकडं, पोरच होईल म्हणे. तिने ना एका गुरुको पाहिलं होतं, त्या गुरुनी सांगितलं का तुम्हाला तिसरा मुलगा होणार आहे म्हणे, काही काळजी करू नका. माहिती का आम्ही एवढे
म्हणजे मग पोरगा नाही झाला मग लगेच डायरेक्ट बिलच भरायचं नाही मग. हा.
भरायचंच नाही आम्हाला.
अहो बायको तुमची आहे, पुरी तुमच्याच आहे, त्या लक्ष्मी आहे. हा, काय घेऊन बसले पोराचं?
अहो पण आम्हाला एवढी जमीन आहे, आता बंगला बांधला एवढा मोठा, हा ते काय का कोणाच्या कामाचा आहे आता तो?
अहो अहो वाहू द्या ना लोकांचं, काय फरक पडतो?
सगळी लोकांची धन होईल ना ती. नाही ना, वंशाला दिवा पाहिजे असं थोडी.
अहो पोरं का पालखीत नाही का? हा.
पालखीत नेऊ नाही तर ना नेऊ, वंशाला दिवा पाहिजे माझ्याही म्हणती, म्हणून मी म्हणतो.
मग या आता आम्हाला मुलगा नाही, मग आता आम्ही काय करायचं नवरा बायकून सांगा. हा. मग आम्हाला काय ना, आम्हाला गॅरंटी ना का आमची पोरं जवळ सांभाळतील आम्हाला.
ते आहे ना,
हा.
अहो आम्हाला म्हातारपणाला काही आधार पाहिजे का नाही?
हा ना?
हा, मग त्या पोरी लोकांच्या घरी निघून जातील, काय उपयोग आहे? आता तिसरी पोर झाली.
अहो तुमचं जर प्रेम जर राहिलं ना मुलीवर जावायवर तर तेच तुमचा शेवट करतील. हा.
आम्ही काय बिल भरणार नाही, तुमच्या तुम्ही जा आणि तुमच्या इकडेच घेऊन जा तिला, काय नको.
आणि परत हा घ्यायला यायचं नाही हा?
हा,
परत पुरीला घ्यायला यायचं नाही.
आम्हाला नकोच आहे.
हा मग पाहतो मग. बरं तुम्हाला मी बिल मला काय जड नाही होणार आता. 50,000 मी काय गावाच्या बाहेर नाही जाणार. बरं तुम्ही शेवटी मा काळजाचा तुकडा आहे तर मला भरणंच गरजेचं आहे. हा, एवढ्या लग्नाला खर्च केला ना, आता डिलिव्हरीच्या बिलाला घाबरलं का मी? पण तुम्ही त्या असे तोंड नका लपू फक्त. हा.
आम्हाला तोंड नाही लपवायचे.
मग
आम्ही नाराज झालो, पोर झाली तिसरी ना, आमचे सगळे घरचे नाराज झाले माहिती का?
हा. हा ना?
मग
मग वावरं द्यायचे नाही त्यावेळेस, तेव्हा जवळ जायचं नाही बायको जवळ, काल झाले असती. हा.
तुम्ही ना जास्त बोलू नका.
बोलला का म्हणजे काय?
हा.
तुमचं घेता ते करून ना आणि दुसऱ्याला ते करते का? हा, काय करू रुपाली? हा, बाहेर बसेल ना तुम्ही? अगं तू काय सांगते, मी तुमचे फोन आल्यापासून सारखं यायला गवशितोय. तो आता जावय गावासलाय आणि तो काय बोलतो, उत्तर देतो. त्याचा बाप कुठं रे म्हणा दाव्याला, त्याच्या आई कुठं रे म्हणा कामाला लोकाची. अहो काय खा माणसं भेटले मला. हां, लय अवघड माणसं भेटले आता काय आहे ते बरं आहे. आणि तो जावई डायरेक्ट म्हणतो मला काय भरायचं नाही बिल, तुमची तुम्ही भरा, माग काय पैसे नाही आणि आम्हाला मुलगा लागत होता. आणि काय इथं या असे उडाउडीचे उत्तर देतात हे लोक. हां.
मग त्यांना सांगितलं परत आता महापुरीला घ्यायला सुद्धा यायचं नाही म्हणलं. हां, बरं बरं, मी लगेच अर्धा तास झालो तुझ्याजवळ, पैसे घेऊन येतो आणि लगेच सोडून घेतो मी. हां चालेल, येतो. बरं, तुम्ही आता बिल भरणार आहे का नाही?
आमची ऐपतच नाही.
का बरं ऐपत नाही?
अहो पोर झाली, आम्हाला पोराची अपेक्षा होती. तुम्हाला आता गडोगडी सांगायचं का?
हे बघा, तुम्हाला सांगा जावई, तुम्ही बिल भरा नाही तर नका भरू, एकदा ठेवा. आज पोर झाली म्हणजे तुम्ही तिटकारा करू राहिले तिचा, पण आज ती लक्ष्मी राहणार, एक ध्यानात ठेवा. पण तुमचं कधीच चांगलं होणार नाही, एक ध्यानात ठेवा. हा, तिचा आशीर्वाद राहील तुम्हाला, एक ध्यानात ठेवा. का आज आजीनं आणि बापाने काय केलं म्हणून. हा.
माझे माझे म्हणती भाऊ दुसरी पोर पाहू म्हणे तुला, आपल्याला काही करून पोरगा पाहिजे म्हणजे पाहिजेच म्हणे.
बरं, दुसरी भेटेल ना तुम्हाला आता ना? तीन पुरी हो ना?
हा मग का नाही भेटायची?
भेटेल ना? करून दाखवा आता.
करून दाखव म्हणजे मी काय म्हातारा झालो काय?
पाठ ठोकतील पाठ तुमची. कोण देतो मला पाहू द्या.
का
पोर कोण देतो ना तुम्हाला?
देणार नाही का?
आहे ना मी पाहायला.
बर,
माई पोर माझ्याजवळच आहे ना, मला कळेल लगेच. पादल्याचा वास जातो माहिती आहे ना? हां, एक जण ठेवा, माहिती होतं लगेच.
जा तुम्ही तिला दवाखान्यातून सोडा आणि जा घरी घेऊन.
हां, ते पाहिलं आता माही मी, तुम्ही नका शिकू आता आम्हाला.
जास्त बोलू नका, जा, गाड्या भेटल्या पाहिजे पुन्हा.
हा. बाय. हा, जातो, चला तर जातो.
गेला वाटतं. दादाला तरी फोन लावतो आता दुसऱ्या नंबरवर. हॅलो दादा, कुठे? अहो मा सासरा आला होता मला शोधित शोधित, बरोबर सापडीत आला हो मला. मला म्हणला बिल भरणार आहे का नाही? मी आई चांगला काचकावला. त्यांना म्हणलो पोर झाली म्हणलं, पोर तिसरी बी, काय करायचं म्हणलं एवढ्या पोरी, आम्हाला वंशाला दिवा लागतोय म्हणलं. त्यांना म्हणलं तुमच्या तुम्ही दवाखान्याचं बिल भरा आणि तिकडेच घेऊन जा म्हणलं, आमच्या पोत आणू नका म्हणलं. बरोबर केलं ना दादा? ठेवू का?